नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये चार्टिंगचं एक एकदम बेस्ट फीचर आहे ते आपण डिस्कस करणार आहोत. काय हे फीचर? तर कस्टम इंडिकेटर्स. तर म्हणजे काय, आपल्याला एखादं इंडिकेटर बनवायचं आहे ते एकदम कस्टमाइज स्वरूपामध्ये तुम्हाला हवं तसं इंडिकेटर जे आहे ते तुम्ही चार्टिंगवर बनवू शकता. आतापर्यंत आपण चार्टिंगवर वेगवेगळे स्कॅनर्स बनवून बघितलेले. स्कॅनर्स म्हणजेच त्याला म्हणतात स्क्रीनर्स, फिल्टर्स असं तुम्ही सोप्या भाषेत पण म्हणू शकता. तर ह्याच्या व्यतिरिक्त एक चांगलं फीचर दिलेलं आहे ते म्हणजे कस्टम इंडिकेटर्स. आणि आपल्याला हव्या तशा व्हॅल्यूचे इंडिकेटर्स आपण कसे तयार करायचे तर हे एकदम स्टेप बाय स्टेप आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. साध्या सोप्या मराठी भाषेमधून हे शिकणार आहोत. चार्टिंग वेबसाईटवरचं हे ट्रेडर्ससाठी अत्यंत महत्त्वाचं उपयोगी असं फीचर जे आहे ते त्यांनी दिलेलं आहे. आपला वेळ वाचवणारं फीचर आहे. चार्टिंगच्या स्कॅनर्समधले गोंधळ दूर करणारं फीचर हे आहे. हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पहिल्यापासून ते शेवटपर्यंत एकदम पूर्ण व्यवस्थित बघा. अगदी सोपा व्हिडिओ आहे, परंतु आपल्याला आजचा व्हिडिओ जर समजला तर पुढचे आपण जे थोडेसे ॲडव्हान्स लेवलचे स्कॅनर्स आहेत तर ते आपल्याला बनवणं सोपं होऊ शकतं. म्हणून आपल्याला हे कस्टम इंडिकेटरचं फीचर जे आहे ते बघायचं आहे. नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कोणतंही इंडिकेटर जे आहे ते high, low, close, volume, open ह्याच्याशिवाय बनत नाही. तर ह्याच व्हॅल्यूज असतात ओपन, हाय, लो, क्लोज आणि व्हॉल्यूमच्या, आणि त्याच व्हॅल्यूजवर वेगवेगळ्या प्रक्रिया करून इंडिकेटर जे आहेत ते तयार केलेले आहेत तयार करणाऱ्यांनी. तर तसंच हे कस्टम इंडिकेटर जे आहे ते आपल्याला तयार करता येऊ शकतात. आपल्याला हवं त्या लेवल्स आपल्याला काढता येऊ शकतात आणि त्या तयार करता येऊ शकतात. तर चला आपण आता जाऊयात चार्टिंगच्या वेबसाईटवर. चार्टिंगच्या ह्या मेन होम पेजवर ह्या स्क्रीनर्सच्या टॅबवर आपल्याला भरपूर इंडिकेटर्स जे आहेत ते मिळालेले असतात. वेगवेगळ्या लोकांनी बनवलेले ते वेगवेगळे इंडिकेटर्स आहेत. कोणी कसं स्कॅनर बनवेल आपल्याला सांगता येत नाही, त्याच्यामुळे आपल्याला आपले स्कॅनर जे ते स्वतः बनवलेले पाहिजे, बनवता आले पाहिजे. बरेचसे याच्यातले स्कॅनर जे ते बरोबर पण असतात आणि बरेचसे स्कॅनर जे ते चुकीचे पण असतात. त्याच्यामुळे आपण आपले स्कॅनर जे ते बनवायचे, परंतु ते सोपं कसं करावं तर त्याच्यासाठी आपला हा आजचा व्हिडिओ जो आहे तो आपण बनवलेला आहे. आता हे कस्टम इंडिकेटर्स जे आहेत ते आपल्याला कुठे बघायला मिळतं, तर हे जे स्कॅन्स आहेत तर ह्या स्कॅन्समध्ये आपल्याला ह्या ज्या 4 ते 5 टॅब्स आहेत त्या टॅब्सपैकी ह्या इथं आपल्याला कस्टम इंडिकेटर जे ते मिळतं. ह्या ठिकाणी ती टॅब जी ती ओपन होते आणि इथं आपण आपलं कस्टम इंडिकेटर जे ते बनवू शकतो. ह्या ठिकाणी खाली गेल्यानंतर आपण create a new custom indicator आपण तयार करू शकतो. हे बघा, ह्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी एक नवीन इंडिकेटर तयार करण्यासाठी जागा मिळते. आपण ह्या ठिकाणी स्क्रीनर किंवा स्कॅनर्स म्हणत नाहीये, ह्या ठिकाणी आपण इंडिकेटर नवीन बनवायचा प्रयत्न करतोय. ही एक गोष्ट महत्त्वाची तुम्ही लक्षात ठेवा. हे आपल्याला का समजून घ्यायचं आहे ते आपण बघूयात, काही उदाहरणांच्या साहाय्याने आपण ते बघूयात. तर आता ह्याच्यापैकी आता समजा हे NR7 current day, NR7 म्हणजे काय, 7 दिवसांमध्ये सर्वात नॅरो रेंज असलेला स्टॉक्स कोणते ते शोधण्यासाठी हे स्कॅनर जे ते बनवलेलं असावं. आता ते कसं बनवलेलं आहे ते आपण बघूयात. आता हे बघा, हे स्कॅनर जे ते अशा पद्धतीने त्यांनी बनवलेलं आहे. NR7चा आपण एक स्पेशल व्हिडिओ जो आहे तो बनवलेला आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही तो सुद्धा बघू शकता. 7 दिवसांपूर्वीची कॅन्डल, ही 6 दिवसांपूर्वीची कॅन्डल, ही 5 दिवसांपूर्वीची कॅन्डल, ही 4 दिवसांपूर्वीची कॅन्डल, ही 3 दिवसांपूर्वीची कॅन्डल, ही 2 दिवसांपूर्वीची कॅन्डल, ही 1 दिवसापूर्वीची कॅन्डल आणि ही आजची कॅन्डल. ह्या आधीच्या कॅन्डल ज्या आहेत त्या कितीसुद्धा मोठ्या छोट्या असू शकतात, परंतु ही आजची कॅन्डल जी आहे तर ही नॅरो रेंज आहे. बघा, या सगळ्या कॅन्डलपेक्षा सर्वात छोटी कॅन्डल जी आहे ती ही आहे. मी कॅन्डल म्हणून फक्त नुसती रेषा दाखवलेली आहे. म्हणजे काय तर ह्या कॅन्डलचा हाय आणि लो याच्यातलं अंतर जे आहे कमी आहे. हाय मायनस लो हे अंतर कमी आहे कधीपेक्षा, तर मागच्या 7 दिवसांच्या हाय मायनस लो पेक्षा असं पण आपल्याला म्हणता येतं. परंतु ह्या ठिकाणी एकदम सोप्या पद्धतीने करून दाखवलेलं आहे. इथं पुढे जे आहे ते डेली हाय आणि लो आहे, म्हणजे हे आजचं आहे हाय मायनस लो. हे जे आहे ते कसं पाहिजे, लहान पाहिजे, लेस दॅन पाहिजे, कशापेक्षा, एक दिवस आधीच्या हाय लोपेक्षा, एक दिवस आधीचा हाय मायनस लो. तसंच high minus low less than 2 days ago high minus low, म्हणजे ह्या रेंजपेक्षा सुद्धा ही रेंज जी ती छोटी पाहिजे, ह्याच्यापेक्षा सुद्धा ही रेंज छोटी पाहिजे, असं त्यांनी सलग 7 वेळेस लिहिलेलं आहे. आता हे लिहिताना काय होतं बघा, आता आपण परत एकदा लिहून बघू. हाय, आता घेतलं मी high minus low is less than high minus low, आपल्याला एवढं लिहावं लागतं. त्याच्यानंतर इथं डे 1 डे अगो, इथं 1 डे अगो, हे आजचं तसंच ठेवायचं सगळीकडे, कारण की आजची कॅन्डल आपण स्कॅन करतो म्हणून ही डेली तसंच ठेवायचं आहे. आणि हे एक दिवस 1 day ago, 2 day ago, 3 day ago, 4 day ago, असं 6 डे अगो, हे 6 दिवसांचं स्कॅन केलं म्हणजे 7व्या दिवसाची आजची कॅन्डल जी आहे ती नॅरो रेंज आपल्याला मिळते. तर हे लिहिण्यासाठी आपल्याला हे अशा पद्धतीने लिहावं लागतं, परंतु हे असं प्रत्येक वेळेस लिहावं लागतं. त्याच्यानंतर आता दुसऱ्या दिवसात जर कधी आपल्याला लिहायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, परत सेम प्रक्रिया करावं लागेल आणि हे असं 2 डे अगो लिहावं लागेल. तर हे हाय मायनस लो हे प्रत्येक वेळेस आपण सिलेक्ट करण्याच्या ऐवजी जर कधी हाय मायनस लो हे जर कधी रेंज आहे ही एक, ह्या रेंजचं जर कधी आपण इंडिकेटर तयार करून ठेवलं तर एकदम सोपं जातं आपल्याला. तर ते इंडिकेटर मी आता ह्या ठिकाणी बनवून ठेवलेलं आहे, candle range high minus low. ठीक आहे, आता हे खूप सोपं झालं. त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटेल की याच्यात आणि त्याच्यात फार उपयोग नाही, परंतु जेव्हा आपले कॉम्प्लिकेटेड स्कॅनर्स, ॲडव्हान्स लेवलचे स्कॅनर्स ज्यावेळेस तयार होतात त्यावेळेला आपल्याला हे खूप गरजेचं असतं. तर आता आपण ह्या ठिकाणी फक्त घेऊयात, मी त्याचं नाव दिलेलं आहे कॅन्डल रेंज. ठीक आहे, हे डेली कॅन्डल रेंज ही लेस दॅन परत कॅन्डल रेंज. कॅन्डल रेंज म्हणजे काय, हाय मायनस लो. हे मी आधीच इंडिकेटर जे ते Custom Indicator तयार करून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे मला फक्त हाय मायनस लो हे असं प्रत्येक वेळेस लिहायची गरज पडत नाही. आणि हे डेली आहे, इथं 1 डे अगो आपण करायचं आहे. अशा पद्धतीने आपण हे Custom Indicator जे आहे ते तयार करू शकतो. आता बऱ्याचदा काय होतं, आता मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक नवीन इंडिकेटरची ओळख करून दिली, ते म्हणजे कॅमेरीला पिवोट पॉईंट्स. आता ते कॅमेरीला पिवोट पॉईंट्स आपण याच्यामध्ये आहे का ते बघूयात. आपण सर्चमध्ये टाकू, हे बघा.
त्या स्कॅनरचे व्हॅल्यूज आपण जर कधी शोधायचा प्रयत्न केला तर ह्या ठिकाणी ते इंडिकेटरच नाही आहे. तर त्याच्यामुळे इथं पिव्होट पॉईंट्स आहेत, pivot point R1, R2, R3, R4 आहेत, परंतु कॅमेरीला पिव्होट पॉईंट नाही आहेत. तर त्याचं जर कधी स्कॅनर आपल्याला बनवायचं असेल तर आपल्याला अडचण होईल आणि H4 आणि H3 level जे आहेत त्यांचं इंडिकेटर आपल्याला बनवावं लागेल. तर ते आपल्याला ह्या ठिकाणी कस्टम इंडिकेटरमध्ये बनवावं लागेल. तर आज आपण फक्त हे सिम्पल बघतोय, daily candle range minus daily one day ago candle range, म्हणजे हाय मायनस लोची आपल्याला गरज नाही. म्हणजे इथं काय होतं, आपल्याला हाय सिलेक्ट करा, इथं हाय सिलेक्ट करा, लो सिलेक्ट करा, त्याच्यानंतर ह्या ठिकाणी परत हाय सिलेक्ट करा, ह्या ठिकाणी परत लो सिलेक्ट करा, असं करावं लागतं. त्याच्याऐवजी ह्या ठिकाणी फक्त आपल्याला कॅन्डल रेंज आपल्याला सिलेक्ट करता येते, एकच इंडिकेटर सिलेक्ट करायचं. ठीक आहे, तर हे आपलं काम जे ते सोपं होऊ शकतं. आता ह्या ठिकाणी आपण हे आपण बनवलेलं कॅन्डल रेंजची जी ओळ आहे, फिल्टर आहे, तर ते डिलीट करू आणि एक नवीन स्कॅनर बनवू अशाच पद्धतीचं, परंतु Custom Indicator वापरून नॅरो रेंजचंच. तर ते ह्या ठिकाणी आपण बनवू शकतो. त्याच्यात पण निफ्टी फ्युचर्स आहे, आपण इथं पण निफ्टी फ्युचर्स सिलेक्ट करू आणि आपलं कॅन्डल रेंज, ठीक आहे, is less than candle range one day ago आपल्याला हे इथं टाकायचं आहे. ठीक आहे, याचंच आपण डुप्लिकेट करू, 2 day ago, 3 day ago, ह्या इथे 4 डे ॲगो करण्यासाठी आपल्याला एन डे असं देतं, तिथं आपण 4 डे ॲगो करू, इथं एन 5 डे ॲगो आणि ह्या ठिकाणी परत एन 6 डे ॲगो. हे झालं सेम. ठीक आहे, आपण फक्त कॅन्डल रेंज हे सिलेक्ट केलं, हाय मायनस लो सिलेक्ट केलेलं नाही आहे. ठीक आहे, ह्यांचे रन स्कॅन जर कधी केलं तर ह्या ठिकाणी 83 स्टॉक्स जे आहेत ते आलेले आहेत. त्याच्यामध्ये नॅरो रेंज जी ती तयार झालेली आहे, ते आधीचं जे स्कॅनर आहे high minus low high minus low असं तयार केलेलं, हां, एकूण 83 स्टॉक्स जे आहेत ते आलेले आहेत. आणि आपण आता हे कॅन्डल रेंज हे Custom Indicator वापरून जर कधी स्कॅन तयार केलं, NR7च नाव देऊ त्याला, NR7 custom indicator demo असं नाव दिलं आणि सबमिट केलं. हे बघा, याचं नाव आहे NR7 current day, याच्यामध्ये 83 आहे. आणि हे आपलं दुसरं जे आहे ते कोणतं आहे, NR7 custom indicator demo candle range, याच्यामध्ये सुद्धा आहे 83 स्टॉक्स. म्हणजे सेम काम होतं, फक्त ह्या ठिकाणी आपण हे सोपं केलं. आता हे खूप सोपी गोष्ट आहे, हाय मायनस लो. आपल्याला बरेचसे कॉम्प्लिकेटेड सुद्धा बनवावे लागतात, तेव्हा आपल्याला हे Custom Indicator खूप फायदेशीर ठरतं आणि वेळ पण खूप वाचवतं. आता आणखीन एक दुसरं बघूयात, आता थोडंसं कॉम्प्लिकेटेड बघू. नॅरो रेंजचा आपण डिलीट करूयात. छान व्हिडिओ आपण बनवलेला आहे नॅरो रेंज आणि त्याची trading strategy, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला एक चांगलं नॉलेज त्याच्यामध्ये मिळेल आणि ट्रेडिंगसाठी चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज मिळवता येतील. Bearish spinning top previous 15 minute time frame. आता हे स्कॅनर कोणीतरी तयार केलेलं आहे, त्यांनी काय निफ्टी 500चे स्टॉक्स जे ते सिलेक्ट केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे, 15 minute open greater than 15 minute close, open is greater पाहिजे, म्हणजे रेड कॅन्डल बनली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. ओपन वर आहे आणि क्लोज खाली आहे, म्हणजे रेड कॅन्डल बनली पाहिजे हे त्यांचं म्हणणं आहे. पहिली कंडिशन ती टाकलेली आहे, बिअरिश स्पिनिंग टॉप. ठीक आहे, म्हणजे रेड स्पिनिंग टॉप त्यांना बनवायचा आहे. ग्रीन पण स्पिनिंग टॉप बनतो आणि रेड पण बनतो, तर त्याच्यात त्यांना रेड बनवायचं आहे. आता त्यांनी काय केलेलं आहे, bracket 0 15 minute open minus 15 minute close असं एक घेतलेलं आहे. Open minus close, open minus close, open minus close हे सगळ्या ठिकाणी सारखं घेतलेलं आहे. ठीक आहे, आणि त्यांनी इकडे less than equal to high minus open, high minus open, close minus low, close minus low असं घेतलेलं आहे. ठीक आहे, आता हे बघा हे कसं दिसतंय. आता ह्याचंच आपण जर कधी कस्टम इंडिकेटर्स तयार केले, आता आपण स्कॅनमध्ये जाऊयात. स्कॅनमध्ये गेल्यानंतर कस्टम इंडिकेटर्स आपल्याला दिसतात. कस्टम इंडिकेटरच्या खाली आल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी नवीन एक इंडिकेटरसाठी जागा मिळते, आपण ह्या ठिकाणी बनवू. आता क्रिएट दुसरं एक नवीन स्कॅनर बनवू. त्यांना काय हवं आहे त्याच्यामध्ये ओपन मायनस क्लोज पाहिजे. ओपन मायनस क्लोज ह्याला सेव्ह करू, ओपन मायनस क्लोज. ठीक आहे, हे एक आपण इंडिकेटर तयार केलं, Custom Indicator. आणखी दुसरं त्यांना काय पाहिजे याच्यामध्ये, हाय मायनस ओपन पाहिजे त्यांना. तर आपण या ठिकाणी एडिट पण करू शकतो. हे बघा या ठिकाणी एडिटचं ऑप्शन दिलेलं आहे, आपण एडिटसुद्धा करू शकतो. हाय मायनस ओपन करून टाकू. इथं आपल्याला ऑलरेडी बनवलेलंच आहे तसंच इंडिकेटर, फक्त त्याचं नाव टाकायचं राहिलं आपलं नाव हाय मायनस ओपन. ठीक आहे, सबमिट करायला थोडासा वेळ लागतो. ठीक आहे, हे बघा आता काय काय झाले, क्लोज मायनस लो राहिला, क्लोज मायनस लो. हे बघा आता आपण स्कॅनर्समध्ये गेलो, कस्टम इंडिकेटर्समध्ये गेलो, त्यांची जी रिक्वायरमेंट आहे high minus low, open minus close आणि क्लोज मायनस लो, या तीन गोष्टी ज्या आहेत आपण याचे Custom Indicator बनवले. आता त्याच्या साहाय्याने आपण एक सिम्पल स्कॅन जो आहे तो बनवू शकतो. आता या ठिकाणी आपल्याला Custom Indicator तयार करायचं आहे, त्यांना काय करायचं आहे, ओपन मायनस क्लोज हे सुरुवातीला पाहिजे. ओपन मायनस क्लोज हे आपण घेतलं. ठीक आहे, ह्याचा आपण डुप्लिकेट करून घेऊ. 4 वेळेस हवं आहे, 4 वेळेस आपण ओपन मायनस क्लोज केलं, ओपन मायनस क्लोज 4 वेळेस. ठीक आहे, आता हे 15 मिनिट पाहिजे आपल्याला, आपण ह्या ठिकाणी 15 मिनिट करू शकतो. 0, 0चा अर्थ म्हणजे लेटेस्ट कॅन्डल. या इथं 0च्या ऐवजी -1 असेल तर मायनस म्हणजे मागची प्रिव्हियस कॅन्डल असा त्याचा अर्थ होतो. हे आपण सगळीकडे सेम करून घेऊयात. 15 minute, 15 minute, 15 minute, 15 minute प्रत्येकाचं. आता ह्या ठिकाणी पहिले त्यांना कंडिशन काय पाहिजे, less than or equal to, less than or equal to घेतलेलं आहे. दुसरी कंडिशन ग्रेटर दॅन घेतलेली आहे, ग्रेटर दॅन आपण सिम्पली कॉपी करतोय ते स्कॅनर. तिसरी कंडिशन जे ते less than or equal to घेतलेली, less than or equal to he greater than. हे बघा आता हे दिसताना खूप कॉम्प्लिकेटेड दिसतंय, परंतु हे दिसताना एकदम सुटसुटीत दिसतंय. ठीक आहे, आता हे नंबरच्या ऐवजी आपल्याला आणखी दुसरं काय करायचं आहे, ब्रॅकेट घेऊ शकता तुम्ही. Bracket high minus open आहे, आपण ह्या ठिकाणी नंबरच्या ऐवजी फक्त हाय मायनस ओपन घेतला. ठीक आहे, आणि इंटू नंबर 0.5 आहे.
ठीक आहे. आता ही ओळ सुटसुटीत दिसते की ही ओळ सुटसुटीत दिसते, दिसायला पण सोपं आणि करायला सुद्धा सोपं. आता ह्या ठिकाणी डेली चूक झालेली इथं, म्हणजे ह्या ठिकाणी आपलं अशा गोष्टी राहून जातात, त्याच्यामुळे आपले स्कॅनर जे चुकतात कधी कधी खूप वेळ जातो ह्या चुका लक्षात यायला, त्याच्यामुळे प्रॉपर लक्ष देऊन करायचं. आता इथं डेलीच ठेवलेलं होतं मी, इथं 15 मिनिटं पाहिजे आपलं, हे 15 मिनिट आहे, त्याच्यामुळे हे पण 15 मिनिटच पाहिजे. तर अशा पद्धतीने हे करता येतं. आता मी व्हिडिओ थोडासा पॉज करतो, हे सगळे कंडिशन तयार करून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो पूर्ण, आणि आपण बघूयात सेम रिझल्ट येतात का. हे बघा, आपला हा स्कॅनर जो आहे तो बनवून झालेला आहे, एकदम सुटसुटीत दिसतोय आणि आपला खूप वेळ जो येतो ह्याच्यामध्ये वाचतोय. आणि हा स्कॅनर जो आहे तो खूप गोंधळ झाल्यासारखा दिसतो. हा स्कॅनर जो आहे तो एकदम सुटसुटीत दिसतो. आणि हा स्कॅनर बघा, सेम कंडिशन टाकून हा डेमो नावाचा तयार केलेला आहे. याच्यामध्ये आता सध्या कुठलाच फिल्टर होत नाही आहे, याच्यामध्ये सुद्धा कुठलाच फिल्टर होत नाही आहे. या ठिकाणी 19 जूनला ACE PNB IOC आलेले आहेत, याच्यामध्ये सुद्धा 19ला ACE PNB IOC आलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे Custom Indicator जे ते ओपन मायनस क्लोज हे आपल्याला खूप ठिकाणी वापरावं लागतं बऱ्याचदा. म्हणजे कॅन्डलस्टिकचे स्कॅनर बनवायचे असतील तर open minus close, high minus open, high minus low, open minus low असे वेगवेगळे इंडिकेटर आपल्याला वारंवार लागतात. तर ते आपण कस्टम इंडिकेटरमध्ये बनवून ठेवू शकतो आणि त्याचा फायदा जो आहे तो घेऊ शकतो, त्याच्यामुळे आपला वेळ खूप वाचू शकतो. तर असे हे कस्टम इंडिकेटर्स आपण तयार केलेले आहेत, तर तुम्ही ते वापरून बघू शकता. जर तुम्हाला अशा पद्धतीचं प्रीमियम कंटेंट आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत, नातेवाईकांपर्यंत शेअर करा. तुमचा एक लाईक आणि शेअर आपल्या या यूट्यूब चॅनलसाठी खूप महत्त्वाचा आहे. आपला एक लाईक आणि शेअरमुळे यूट्यूबच्या अल्गोरिदमला कळतं की हा व्हिडिओमध्ये खरोखर खूप चांगलं कंटेंट देते आहे, त्यामुळे आपलं चॅनल वाढण्यासाठी त्याचा फायदा होतो. म्हणून व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली कॉमेंटसुद्धा करू शकता किंवा काही तुमच्या शंका असतील तर त्या शंकासुद्धा तुम्ही कॉमेंटमध्ये विचारू शकता. यापूर्वी ज्या विचारलेल्या शंका आहेत किंवा स्कॅनर तयार करण्यासाठी ज्या रिक्वेस्ट, तर त्या सगळ्या रिक्वेस्ट आपण हळूहळू सॉल्व्ह करणार आहे. एकाच वेळेला सगळ्या गोष्टी होणार नाही, परंतु आपला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबमधून प्रतिसाद खूप आवश्यक आहे.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.